इतका छान असा क्रिस्पी असतो हा, बहुत ही बढिया. नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. जळगावी उडदाचे वडे, चला सुरुवात करू. आता ही भिजवलेली उडदाची डाळ पहिले आपल्याला कमीत कमी पाण्यात वाटून घ्यायची आहे. एवढी ही घट्ट असावी. आता यामध्ये एक वेगळ्या कॉम्बिनेशनचे मसाले आपल्याला घालायचे. हे धने अख्खे, जिरे, त्यानंतर आलं, सोललेला लसूण, हिरवी मिरची, हे छान आपण जाडसर कुटून घेऊ. त्यामध्ये हा जाडसर कुटलेला मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, खाण्याचा सोडा आणि दही. आता याला छान मी फेटून घेतो. आणि वडे थापण्यापूर्वी हात ओला करून घ्यायचा, पाणी शिंपडून घ्यायचं आणि नंतर हे मिश्रण असं यावर घालून जेवढं छान पातळ करता येईल तेवढं पातळ करायचं. छान असा मंद आचेवर तळून घ्यायचा याला. असा छान खमंग वडा तळून घ्यायचा. इतका छान असा क्रिस्पी असतो हा, बहुत ही बढिया.